संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर समोर येत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात. लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता वर्ग करण्यात येत आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट काय आहे ते पाहूया. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपयाचा हप्ता दिला जात आहे. या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम यापूर्वी जाहीर करण्यात आल्याप्रमाणे अक्षय तृतीयेला वर्ग करण्याची प्रक्रिया सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती हा हप्ता देण्यासाठी सकाळपासून प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर काही महिलांच्या खात्यात एप्रिलचे 1500 रुपये जमा देखील झाले आहेत. तर काही महिलांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेत असल्याने फक्त 500 रुपये खात्यात जमा झाल्याची माहिती समोर येत आहे. किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला हे 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. तर माझ्या प्रिय लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात किती पैसे जमा झाले खाली कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, लाडकी बहीण नमो शेतकरी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.